शिवसेना शिंदे पक्षाकडून काही जागांवर उमेदवार बदलले जाण्याचे संकेत मिळत आहेत. हिंगोली आणि हातकणंगले इथले उमेदवार बदलण्याची शक्यता आहे. हिंगोलीमध्ये भाजपच्या तीनही आमदारांचा विद्यमान खासदार आणि उमेदवार हेमंत पाटील यांच्या उमेदवारीला विरोध आहे, तर हातकणंगलेमध्ये धैर्यशील माने यांची उमेदवारी बदलली जाऊ शकते. सर्व्हे रिपोर्ट निगेटिव्ह आल्यानं शिंदे पक्ष उमेदवार बदलीची खेळी करण्याची शक्यता आहे. दरम्यान कुणी कमजोर वाटत असेल तर मुख्यमंत्री कधीही उमेदवार बदलू शकतात, शक्यता नाकारता येत नाही, असं सूचक विधान शिंदे पक्षाच्या संजय शिरसाटांनी केलंय. त्यामुळे नेमका कुणाचा पत्ता कट होणार या चर्चांना आता उधाण आलंय.
आपण जे 8 उमेदवार जाहीर केले, अशी चर्चा आहे की त्यातले काही उमेदवार ऐनवेळी बदलले जातील.
नाही, याबद्दलची मला कल्पना नाही, परंतु जर एखाद्या ठिकाणी जर उमेदवार थोडा बहुत जर कमजोर वाटत असेल तर तो बदलण्याचा अधिकार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना आहे.
बदलणं शक्य आहे एखादी जागा?
शक्यता नाकारता येत नाही.
कुठली असेल? मराठवाड्यात
असू शकते, मराठवाड्यातली असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रात. दोनच विभागातले उमेदवार जाहीर झाल्यामुळं या दोघातून एखादी जागा बदलण्याची शक्यता नाकारता येत नाही.